कॅन्सरग्रस्त रुग्ण आजाराशी एकटाच लढत नसतो, तर संपूर्ण कुटुंब त्याच्यासोबत लढाईत साथ देत असते. जीवघेण्या आजाराने पीडित व्यक्तीला होणाऱ्या वेदना कुटुंबालाही जाणवत असतात. त्यामुळे संपूर्ण कुटुंब रुग्णाची काळजी घेत असतं. या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कॅन्सर झाल्यावरती केमोथेरपीने उपचार केले जातात. यावेळी रुग्णाचे केस मोठ्या प्रमाणात गळू लागतात. अशा परिस्थितीत अनेक रुग्ण डोक्यावरील सर्व केस काढून टाकतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की केस कापण्यासाठी कॅन्सरग्रस्त आई मुलाच्या सलूनमध्ये पोहोचली. यावेळी मुलाने ट्रिमरने आईचे केस कापण्यास सुरुवात केली. यावेळी आईच्या डोळ्यातील अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते, जे पाहून मुलालाही वाईट वाटत होते, पण त्याने ते चेहऱ्यावर अजिबात जाणवून दिले नाही. यावेळी आईचा हुरूप वाढवण्यासाठी मुलानेही काही विचार न करता आपल्या डोक्यावर ट्रिमर चालवला आणि पूर्ण टक्कल केली. आईने मुलाला पाहिले तेव्हा ती खूप भावनिक होत आणखी जोरात रडू लागली आणि त्याला तू तुझे केस नको कापूस असे सांगू लागली. पण त्याने न ऐकता आईला थोडा धीर मिळावा यासाठी स्वतःचेही केस कापले. इतकेच नाही तर या भावनिक क्षणी त्याच्या सलूनमधील मित्रांनीही त्याला साथ दिली आणि त्यांनीही ट्रिमरने आपले केस कापले. या हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहून अनेकांना अश्रू अनावर कठीण होत आहेत, कारण अनेक जण या जीवघेण्या आजाराचा सामना करत आहेत. त्यामुळे असे अनेक वाईट प्रसंग त्यांना या व्हिडिओ पाहिल्यानंतर आठवत असतात.